36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. जंगलातील रानटी डुक्कर मेंढा माल गावामध्ये घुसून चार महिलांना जखमी केले असल्याची माहिती मिळते. कुमारी अस्मिता गुरुदेव चौधरी, प्रेमिला गुरुदेव चौधरी, सुनीता हिरामण महाडोरे यांना जखमी केलंय आणि ग्रामीण रुग्णालय सिदेवाडी उपचाराकरिता नेण्यात आलंय. शेवटी एका घराच्या आत घुसून बराच वेळ राहिला आणि त्या डुकराचा त्याच ठिकाणी अचानक मृत्यू झाल्यामुळे खळबळ उडाली आहे. डुकराच्या मृत्यूचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये. ही घटना चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील मेंढामाल या गावातील आहे.
पंकज सुरेश कोकडे, राहणार मेंढामाल. मी मेंढामाल या गावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये आज बीचोबीच, गावाच्या बीचोबीच घर असून त्या घरामध्ये रानटी डुकर आणि प्रवेश केलेला आहे. प्रवेश करताना जवळपास चार महिला याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यातील त्या ज्या घरी डुकर आत गेला आहे त्या घरामध्ये सासू आणि त्याची पत्नी होती, त्यांना जखमी करून अदर दुसऱ्या एक चौधरी परिवारातील एक बाई आणि एक त्यांचीच मुलगी यांना पण जखमी केलेलं आहे. त्यांना ग्रामीण रुग्णालयात भरती केलेले आहे. आज मेंढामाल इथं गावामध्ये रोजच डुकर अवतीभोवती फिरतात, पण आज गावात प्रवेश केला आहे. त्याची तक्रार आम्ही लवकर केली होती फॉरेस्टला, पण फॉरेस्टवाले बहुत लेट आले. त्याच्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आमची अपेक्षा आहे की जखमींना थोडाफार मोबदला याचा मिळाला पाहिजे. बस इतकं आमचं म्हणणं आहे.
फॉरेस्टवाल्याला किती वेळ झाला तुम्ही त्यांना निरोप दिले होते?
जवळपास आम्ही त्यांना अर्धा घंटा झाला, तरी पण ते खूप लेट आले. आज याच्या जागी जर वाघ वगैरे असता तर ते लवकर आले असते, पण आज डुकर असल्यामुळे आणि एक तर गावात असल्यामुळे त्यांना लवकर काळजी नाही आले पाहिजे होता. जवळपास एकतरी फॉरेस्टवाला जवळपास लवकर यायला पाहिजे होता. त्याच्यामुळे थोडा लोकांमध्ये शांतता निर्माण आणि समाधान निर्माण झाला असता.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विशांत लोखंडे, चंद्रपूर.